पुढारी अन अधिकाऱ्यांचे फोटो सेशन संपलं, रस्त्याची दुरुस्ती मात्र अद्याप गायब, लिंबागणेशकरांचा संताप. बीड तालुक्यातील लिंबागणेश ते बोरखेड रस्ता गेल्या आठवड्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे पूर्णपणे खचून वाहतूक ठप्प झाली आहे. दूध दुभते, भाजीपाला, शेतमाल बाजारात नेणे तसेच आजारी रुग्णांना दवाखान्यात नेण्यासाठी ग्रामस्थांना प्रचंड हाल सहन करावे लागत आहे. स्थानिक लोकप्रतिनिधी आमदार संदीप क्षीरसागर, राजेंद्र मस्के यांच्यासह गट विकास अधिकारी, मंडळ अधिकारी, तलाठी व ग्रामविकास अधिकारी यांनी साईट व्हिजिट करून फोटो सेशन केले. मात्र 13 दिवस उलटून गेले तरी दुरुस्तीची कामे सुरूच झाली नाहीत, असा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. पालकमंत्री अजित पवार यांनी स्वतःहून वाहून गेलेले रस्ते व पूल तातडीने दुरुस्त करण्याच्या सूचना दिलेल्या असूनही प्रशासनाने त्याकडे दुर्लक्ष केले असल्याचे, जिल्हा प्रशासनाला याबाबत गांभीर्य नाही, अशी संतप्त प्रतिक्रिया डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांनी व्यक्त केली आहे.
तालुक्यातील लिंबागणेश ते बोरखेड हा रस्ता गेल्या 10-12 दिवसापासून खचलेला आहे. या ठिकाणी लोकांना वाहतुकीला अडचण येत आहे. या ठिकाणी आमदार संदीप क्षीरसागर येऊन गेले, तलाठी मंडळ अधिकारी येऊन गेले, बांधकाम विभागाचे अधिकारी येऊन गेले, मात्र केवळ येतात, पाहणी करतात, निघून जातात. आज या ठिकाणी पूल पूर्ण खचल्यामुळं शेतकऱ्यांना निघालेलं थोडंफार जे सोयाबीन असेल, उडीद असेल किंवा दररोजचा बाजार हाट असेल, भाजीपाला असेल किंवा जे दूधधारक आहेत जे दररोजचे, त्यांना अशा प्रकारची अडचण येते. 2 दिवसापूर्वी जेव्हा अजितदादा पवार या ठिकाणी पालकमंत्री बीड आले होते, तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की तातडीनं ज्या ठिकाणी पुलाची कामं अडलेली असतील की ज्या ठिकाणी वाहतूक खोळंबलेली आहे ती तातडीने दुरुस्त करण्यात यावी. मात्र प्रशासन याकडे गांभीर्यानं पाहत नाही. आपत्ती व्यवस्थापन विभाग जो आहे केवळ या ठिकाणी येऊन पंचनामे करणं आणि दिखाव करणं एवढंच काम करतोय. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र संतापाची भावना आहे. त्यांची अशी मागणी आहे, केवळ येऊन फोटो सेशन करण्यापेक्षा तातडीनं हा पूल आम्हाला दुरुस्त करून देण्यात यावा. काय नेमकी अडचण आहे?
हे बोरखेड लिंबागणेश रस्ता, ह्याचा पूल खचलेला 10-12 दिवस झाले. तर इकडं आम्ही वनपस्ती, वाणी वस्ती, डवळे, थोरात, पुन्हा पुढं तिकडं भोसले, ते दुसरं काय नाव आहे ते गावडे, असे 400-500 लोकांची वाहतूक आहे. इतक्या लोकांची अडवणूक होती इथं. ते दूध दुभत्याची आणि भाजीपाल्याची ह्याची आम्हाला अडचण येते. वाहायला रस्ताच नाही, जाताच आहे नाही इथून. सोयाबीन, उडीद हे असे माल, प्रत्येक मालाला इथून काही आम्हाला मोकळं सुद्धा जाता येत नाही इथून. ते सगळे लोक इथे येऊन गेले, ते हे काय लक्ष द्यायला बघा. इथून येते तर नुसते माघारी बघून जाते ते.
काय ना तुमचं?
मनोहर अमृतवाणी.
गाव?
लिंबागणेश.